हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या kitchen टिप्स पाहणार आहोत. या kitchen टिप्स जरी छोट्या असल्या तरी पण स्वयंपाक बनवताना अगदी उत्तम प्रकारे आपण स्वयंपाक बनवू शकतो. अंड्याशिवाय मऊ आणि फ्लफी केक बनवण्यासाठी पिकलेले केळे किंवा दही घालून केकचे बॅटर बनवा. केक छान स्पंजी होतो. वाटणाचा मसाला जास्त काळ टिकवण्यासाठी तो नीट भाजून मगच वाटा आणि साठवणीच्या डब्यात वरून थोडं मीठ टाकून फ्रीजमध्ये ठेवा. जास्त करून रेसिपीसाठी आपल्याकडे कांदा प्युरी, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो प्युरीची गरज लागते. प्रत्येक वेळी प्युरी बनवायला वेळ लागतो, त्यामुळे रिकाम्या वेळात किंवा सुट्टीच्या दिवशी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण यांची प्युरी बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा गरज लागेल तेव्हा वापरू शकता. कोणतीही पालेभाजी साफ करण्याच्या अगोदर त्या भाजीची मुळे कापा व नंतर भाजी साफ करा. यामुळे मुळांना असलेली माती निघून जाते व भाजी लवकर साफ होते आणि भाजी साफ करताना पसारा पण होत नाही. पावभाजी करतेवेळी त्यात पनीरही टाकावे, भाजी छान टेस्टी होते. kitchen ओट्यावर लिंबाच्या रसाचे पांढरे डाग पडल्यास त्यावर आल्याचा तुकडा घासावा, डाग लवकर जातात आणि kitchen ओटा स्वच्छ होतो. नवीन भांड्याचे स्टिकर काढण्यासाठी भांड्याला गॅसच्या लो फ्लेमवर थोडा वेळ गरम करा. स्टिकर सहज निघेल आणि भांड्याला डाग पण पडणार नाही. जास्तीचे आले आणले असल्यास कुंडीतील ओलसर मातीत पुरून ठेवावे, त्यामुळे तुम्ही पाहिजे तेव्हा वापरू शकता. आले छान ताजे राहते. जर तुमच्याकडे दही सेट करण्यासाठी विरजण नसेल तर दुधात हिरवी मिरची टाकून ठेवा. दही छान अशा प्रकारे सेट होईल. तंदुरी रोटी मऊ करण्यासाठी त्याचे पीठ मळत असताना त्यात दही मिसळा आणि कोमट पाणी वापरून पीठ मळा. तंदुरी रोटी सॉफ्ट तयार होईल. दोडक्याची भाजी बनवताना दोडक्याची काढलेली साल फेकून न देता त्या सालीची तव्यावर परतून चटणी बनवावी. ही चटणी तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. बासुंदीला दाटसरपणा येण्यासाठी दूध आटवून झाले की त्यात एक चमचा कॉर्नफ्लोअर थोड्या दुधात मिसळून ते बासुंदीत घालावे. बासुंदीला छान असा दाटसरपणा येईल. रसगुल्ल्यासाठी पनीर करताना दुधात लिंबू रस ऐवजी व्हिनेगर घालावे. पनीर जास्त चांगले होते. लिंबामुळे पनीरला पिवळट रंग येतो. गरम गरम इडली पात्रातून बाहेर काढायची असेल तर त्यावर थोडे थंड पाणी शिंपडावे. यामुळे इडली इडली पात्रातून पटपट निघतील.
कोणताही पुलाव जर तांदूळ न भिजवता डायरेक्ट कुकरमध्ये बनवायचा असेल तर अशा वेळेला तांदळाच्या दीडपट पाणी टाकावे, यामुळे पुलाव मोकळा सळसळीत होतो. चपाती किंवा भाकरी तव्याला चिटकत असेल तर तव्यामध्ये चिमूटभर मीठ गरम करून घ्या, यामुळे चपाती किंवा भाकरी तव्याला चिकटणार नाही. गुळाच्या पोळ्या करताना पिठात थोडे चणा डाळीचे पीठ मिसळल्याने पोळ्या फुटणार नाहीत व चवही छान येईल. अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या kitchen टिप्स पाहिलेल्या आहेत. या kitchen टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.